नमस्कार, माझे नाव अक्षरा. इयत्ता सहावीच्या वर्गाने कला प्रदर्शन भरवले आहे. त्याच्यामध्ये सहावीच्या वर्गाने 21 मुलांनी चित्रे काढले आहेत व इतर साहित्य पण आहे. चला तर बघूया.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे मुलांनी. ही सगळी चित्र जून ते डिसेंबर एवढ्या महिन्यातली आहे. हे वारली कला आहे. सहावीला धडा आहे वारली कलेचा, त्याच्यावर आधारित ही चित्र काढलेली आहेत मुलांनी. सुंदर अशी चित्र काढलेली आहेत. त्यांना एकदा कल्पना दिली की छानपैकी चित्र काढतायत. हे एक सुंदर दुर्वाने काढलं आहे. हे सगळं वारली पेंटिंग आहे. 21 मुलं आहेत वर्गात, त्यामुळे चित्र भरपूर होतात. यांचे मनाने आवडीची चित्र काढलेली आहेत. हे किती सुंदर काढले चित्र. हे सगळे आमची दुर्वाने चित्र काढलेली आहेत. छान रंगवली आहेत, छान सीन काढलेले आहेत. शिवाजी महाराज आवडता चित्रकलेचा विषय आहे शिवाजी महाराज. हे पेन्सिलला टोक काढल्यावर जे राहतो कचरा, त्याच्यापासनं ही चित्र काढलेली आहेत. आमच्या वर्गातला मंदार एक खूप सुंदर चित्र काढतो आणि यूट्यूबला तर काय हल्ली छान छान चित्र काढलेली आपल्याला बघायला मिळतात, त्याचाही उपयोग मुलं करतात. हे आहे मार्बलिंग. इंग्लिशला सहावीला धडा आहे मार्बलिंगचा, पाण्यावर रंग टाकून चित्र तयार करणं. तर तशी ही मुलांनी केलेली आहेत मार्बलिंग. हा योग दिन, योग दिनाची ही सगळी चित्र काढलेली आहेत. त्यावेळेस चित्रकला घेतलेली मी. तर ती सगळी चित्र काढलेली आहेत 21 जूनची. शिवाजी महाराज किती सुंदर काढले. तयारी आमची आठवडाभर चाललेली होती. पेन्सिलचे विठ्ठलाचं चित्र. शिवरात्रीचे, शंकराचे, स्वामी समर्थांचं सुंदर चित्र काढलेलं आहे. ही झाली चित्रकला. तसेच मातीचं पण नागपंचमीच्या वेळेस मातीचे नाग तयार करून घेतले मुलांकडनं. आपल्या आपल्या कल्पनेने सुंदर तयार केले नाहीत. आणि हे आहे दगडावरचं पेंटिंग. हे मी दाखवलेलं त्यांना प्रात्यक्षिक म्हणून. आणि नंतर मुलांनी आपल्या कल्पनेने बाकीची चित्र तयार केली. त्यांच्याकडे जे उपलब्ध कलर होते त्याच्यावरनं त्यांनी केलं नाही. बघा, कलिंगणाचं सारखं डिझाईन तयार केलं नाही. आमच्या मुलांकडे काही फार कलर आणि नसतात, पण त्यांच्याकडे जे उपलब्ध कलर होते त्याच्यातनं त्यांनी सुंदर असं काम केलेलं आहे. आणि हे बाटलीवरचं पेंटिंग, हे नीरजने काढलं आहे ना रे? बरं, प्रज्ञेशने. हां, तुमच्या वर्गातल्या प्रज्ञेशने सुंदर असं काढलं आहे चित्र हे. त्यांच्याकडे जे साहित्य उपलब्ध होतं त्याच्यावरून त्यांनी सुंदर असं डिझाईन तयार केलेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षरा. इयत्ता सहावीच्या वर्गाने कला प्रदर्शन भरवले आहे. त्याच्यामध्ये सहावीच्या वर्गाने 21 मुलांनी चित्रे काढले आहेत व इतर साहित्य पण आहे. चला तर बघूया.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे मुलांनी. ही सगळी चित्र जून ते डिसेंबर एवढ्या महिन्यातली आहे. हे वारली कला आहे. सहावीला धडा आहे वारली कलेचा, त्याच्यावर आधारित ही चित्र काढलेली आहेत मुलांनी. सुंदर अशी चित्र काढलेली आहेत. त्यांना एकदा कल्पना दिली की छानपैकी चित्र काढतायत. हे एक सुंदर दुर्वाने काढलं आहे.
हे सगळं वारली पेंटिंग आहे. 21 मुलं आहेत वर्गात, त्यामुळे चित्र भरपूर होतात. यांचे मनाने आवडीची चित्र काढलेली आहेत. हे किती सुंदर काढले चित्र. हे सगळे आमची दुर्वाने चित्र काढलेली आहेत, छान रंगवली आहेत, छान सीन काढलेले आहेत. शिवाजी महाराज आवडता चित्रकलेचा विषय आहे शिवाजी महाराज. हे पेन्सिलला टोक काढल्यावर जे राहतो कचरा, त्याच्यापासनं हे चित्र काढलेली आहेत. आमच्या वर्गातला मंदार एक खूप सुंदर चित्र काढतो आणि यूट्यूबला तर काय हल्ली छान छान चित्र काढलेली आपल्याला बघायला मिळतात, त्याचाही उपयोग मुलं करतात. हे आहे मार्बलिंग. इंग्लिशला सहावीला धडा आहे मार्बलिंगचा, पाण्यावर रंग टाकून चित्र तयार करणं. तर तशी ही मुलांनी केलेली आहेत मार्बलिंग. हा योग दिन, योग दिनाची ही सगळी चित्र काढलेली आहेत. त्यावेळेस चित्रकला घेतलेली मी, तर ती सगळी चित्र काढलेली आहेत 21 जूनची. शिवाजी महाराज किती सुंदर काढले. तयारी आमची आठवडाभर चाललेली होती. पेन्सिलचे विठ्ठलाचं चित्र, शिवरात्रीचे, शंकराचे, स्वामी समर्थांचं सुंदर चित्र काढलेले आहे. ही झाली चित्रकला. तसेच मातीचं पण नागपंचमीच्या वेळेस मातीचे नाग तयार करून घेतले मुलांकडनं.
आपल्या आपल्या कल्पनेने सुंदर तयार केलेले आहेत. आणि हे आहे <coughs> दगडावरचं पेंटिंग, हे मी दाखवलेलं त्यांना प्रात्यक्षिक म्हणून. आणि नंतर मुलांनी आपल्या कल्पनेने बाकीची चित्र तयार केली. त्यांच्याकडे जे उपलब्ध कलर होते त्याच्यावरनं त्यांनी केलं नाही. बघा, कलिंगणाचं सारखं डिझाईन तयार केलं नाही. आमच्या मुलांकडे काही फार कलर आणि नसतात, पण त्यांच्याकडे जे उपलब्ध कलर होते त्याच्यातनं त्यांनी सुंदर असं काम केलेलं आहे. आणि हे बाटलीवरचं पेंटिंग हे नीरजने काढलं आहे ना रे? बरं, प्रज्ञेशने. हां, त्यांच्या वर्गातल्या प्रज्ञेशने सुंदर असं काढलं आहे चित्र हे. त्यांच्याकडे जे साहित्य उपलब्ध होतं त्याच्यावरून त्यांनी सुंदर असं डिझाईन तयार केलेलं आहे. धन्यवाद.